टेंबलाई उड्डाणपूल ते गडमुडशिंगी कमानीपर्यंतच्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे संतप्त झालेल्या शिवसेना कार्यकर्त्यांनी आज आंदोलनाचा इशारा दिला होता. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे बुजवण्याचे काम तात्काळ सुरू केले. या कामाचे स्वागत करताना पक्षाने रस्ते वारंवार खराब का होतात असा सवाल उपस्थित केला. याला ठेकेदार जबाबदार असून त्यांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी करण्यात आली. या संदर्भात निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलं. कार्यक्रमाला विक्रम चौगुले, राजू यादव, विराग करी, बाळासाहेब नलवडे, दीपक पाटील आदी उपस्थित होते.
pwd त्यांच्या सरकारकडनं निधी हा येतोयच आणि आणि रस्ते झालेले आहेत. गेले दीड दीड वर्षापूर्वी रस्ते झालेले, आता उखडून गेलेले आहेत. माझं मत आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरना अधिकारी चांगले असतील, त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन काम केले, त्याच्याबद्दल आम्हाला त्यांच्याबद्दल दोष नाही. कारण अधिकारी चांगले असले तर ते कॉन्ट्रॅक्टर कितपत चांगले आहेत हे पण त्यांनी तपासावं आणि त्यांना काळ्या यादीत टाकावं माझ्या मते. आणि कोणताही रस्ता झाला तर कमीत कमी पाच वर्ष तर रस्ता उखडला नाही पाहिजे. आणि जर तसं होत असेल त्या म्हणजे आता परवाच कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की त्या रस्त्यावर खड्डे वगैरे असेल आणि तिथं अपघात झाला तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि त्या अधिकाऱ्यांच्यावर म्हणजे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असं म्हणजे कोर्टानेच जाहीर केलेलं आहे. आणि तसं जर झालं तर भारतातील कोणतेच रस्ते खराब होणार नाहीत असं माझं मत आहे.